वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झाली असून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख हे पोहरादेवी येथे जगदंबा मातेच्या दर्शनासाठी आले असता त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमोल रघुवंशी यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत संजय भाऊ आहे, आपण त्यासोबत बोलणार आहोत. संजय भाऊ, विरोधक आता प्रचाराला सुरुवात करत आहे, पण आपण आपला प्रचार भरपूर दिवसापासून सुरू आहे आणि सध्या तुम्ही पोहरादेवी इथे आलेला आहात, काय साकडं घातलं, काय सांगा?
नाही, पोहरादेवीच्या संत सेवालाल महाराज, संत बाबनलाल महाराज, मा जगदंबा याडीच्या चरणी प्रार्थना केली की या भागाचा मला तू आशीर्वाद दे आणि आशीर्वाद मिळाल्यानंतर आमचे जे शेतकरी आहेत, तरुण बेरोजगार आहे, आमचे वैफल्यग्रस्त जे काही ग्रामीण भागातील जनता आहे त्यांना आशीर्वाद तुझा राहू दे आणि मी जर या भागाचा खासदार झालो तर निश्चितपणे या परमेश्वरचरणी प्रार्थना केली की आमच्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, तरुण बेरोजगारांना या ठिकाणी काम करण्याची मला शक्ती प्रदान कर, अशा प्रकारचं साकडं या ठिकाणी मी घातलं.
विरोधकाचा निर्णय, एकीकडे कोणाचं तिकीट कापल्या जाते आणि कोणाला तिकीट मिळते, मला काय वाटते, निवडणूक सोपी झाली आहे का?
नाही, ही निवडणूक, या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की ही निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे. ही काही आता कोणाच्या हाती राहिलेली नाही. सर्वसामान्य जनता या ठिकाणी समोर आलेली आहे आणि प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी आयात केलेला उमेदवार असल्यामुळं या भागातील साडे एकोणीस लाख मतदान असताना एक साधा उमेदवार या महायुतीनं दिलेला नाही आणि बाहेरच्या जिल्ह्यातला उमेदवार या ठिकाणी आयात केलेला आहे, ज्यांचं स्वतःचं मतसुद्धा या मतदारसंघात नाही. त्याच्यामुळं ब-, जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे, प्रचंड रोष आहे आणि शेतकऱ्यामध्ये तर ऑलरेडी पहिले आहे, तरुण बेरोजगारामध्ये आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये आहे, कोणी खुश नाही, छोटे व्यापारी खुश नाही. या ठिकाणी जी एस टीचा मारा चालू आहे, प्रचंड दहशतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा या युतीचा प्रयत्न आहे. परंतु शेवटी परमेश्वराचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे. आम्ही घाबरणारे लोक नाही, आम्ही जनतेला सोबत घेऊन या ठिकाणी लढा.
आणि मतदार सध्या कन्फ्यूज आहे, संभ्रमात आहे. मतदारांना आणि तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, आमचे कार्यकर्ते तर मी आनंदाची गोष्ट अशी आहे की congres, rashtrawadi, shivsena, आप, मित्रपक्षाचे सर्व कार्यकर्ते एवढे जोमानं कामाला लागलेले आहे. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. आज आम्ही पोहरादेवीमध्ये नारळ फोडत असताना प्रचंड जनसमुदाय जो आलेला आहे तो स्वतःहून या ठिकाणी आलेला आहे. मी त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. कार्यकर्त्यामध्ये अतिशय मोठा उत्साह आहे आणि खऱ्या अर्थानं जे काही बी जे पीचे कार्यकर्ते आहे, जे काही इतर पक्षाचे कार्यकर्ते आहे त्यांनासुद्धा आयात उमेदवार केल्यामुळं त्यांचेसुद्धा मला फोन सातत्यानं चालू आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, काळजी करू नका, आमचासुद्धा पाठिंबा तुम्हाला त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारच्या फोनद्वारे त्या ठिकाणी लोकसुद्धा इतर पक्षाचे सांगत आहेत.
धन्यवाद.